संभाजी ब्रिगेडने बळवंत_वानखडे यांना पाठिंबा जाहीर केलाय. संभाजी ब्रिगेड महासचिव सौरभ खेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर पाठिंबा देण्याचे घोषित केले आहे. बळवंत_वानखडे हे लोकशाही मार्गाने काम करतात. खऱ्या अर्थाने लोकशाहीला वाचवायचे असेल तर बळवंत_वानखडे यांना पाठिंबा द्यावाच लागेल. बळवंत_वानखडे यांचं काम चांगलं आहे, चांगले वैचारिक पातळीवरचे आहेत, प्रत्येकाला समजून घेतात, त्यामुळे त्यांना पाठिंबा देत असल्याचं सौरभ खेडकर यांनी सांगितलंय.
न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना सस्नेहा जय जिजाऊ. आज अमरावती इथे देशामध्ये जे काही लोकसभेच्या निवडणुकांचं रणधुमाळी सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडच्या वतीने महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत श्री बळवंतभाऊ वानखेडे यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. लोकसभेची दोन हजार चोवीसची जी काही निवडणूक आहे ही केवळ निवडणूक नसून एक लोकसंघर्ष झालेला आहे. या देशातली लोकशाही व्यवस्था असेल, या देशातील संविधान असेल, संविधानाने दिलेली जी काही मूल्य आहेत ही टिकवायची असतील तर या लढ्यामध्ये प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी सहभागी होणं हे नितांत गरजेचं आहे आणि त्या अंगाने संभाजी ब्रिगेडनी बळवंत_वानखडे यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. शिवसेनेची युती ही दोन वर्षापूर्वी अधिकृतपणे झालेली आहे आणि त्या अंगाने आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत. केवळ अमरावतीच नाही तर महाराष्ट्रातील सबंध महाविकास आघाडीचा प्रचार संभाजी ब्रिगेडच्या वतीने अतिशय ताकदीने आम्ही करणार आहोत आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, महिलांना आम्ही आवाहन करत आहोत की या निवडणूक ही अत्यंत गांभीर्याने घेऊन महाविकास आघाडीच्या पदरामध्ये आपली मतं टाकून या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी आपण पाऊल बाहेर टाकावं एवढी एक विनंती मी सिटी न्यूजच्या वतीने सबंध अमरावतीकर जनतेला करत आहे. धन्यवाद.